Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई.
शिवाजीराव नाईक, रणधीर नाईक यांचा अजित पवार राष्ट्रवादी पक्षामध्ये मंगळवारी बावीस एप्रिल दुपारी चार वाजता पक्षप्रवेश होणार. शिराळा. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या राष्ट्रवादी पक्षामध्ये शिराळा विधानसभा मतदारसंघातील माजी राज्यमंत्री शिवाजीराव नाईक, रणधीर यांच्यासह अनेक पदाधिकारी व कार्यकर्ते यांचा मुंबई येथील महाराष्ट्र cricket association lodge, M C A, Wankhede stadium, D road, Churchgate येथे बावीस एप्रिल जाहीर प्रवेश होणार असल्याचे वृत्त आहे. शिराळा विधानसभा मतदारसंघांमध्ये विकासात्मक प्रगती व संस्थात्मक नव्याने पुनर्बांधणी करून गतीने पुढे नेण्यासाठी कार्यकर्त्यांच्या बरोबर चर्चा करून अजित पवार यांचे राष्ट्रवादी पक्षामध्ये प्रवेश करायचे निश्चित झाले आहे. शिराळा विधानसभा मतदारसंघातून माजी मंत्री शिवाजीराव नाईक यांच्यासह सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेचे माजी उपाध्यक्ष रणधीर नाईक, अभिजित नाईक, सत्यजित नाईक, इस्लामपूर मार्केट कमिटीचे संचालक सी एच पाटील, यशवंत सहकारी ग्लुकोज कारखान्याचे उपाध्यक्ष शहाजी पाटील, संचालक रघुनाथ पाटील, प्रकाश पाटील, विजय मुळीक, राजन पाटील, शिवाजी केन संचालक शहाजी पाटील, शिराळा कृषी उत्पन्न बाजार समितीचे उपाध्यक्ष विजय महाडिक, वारणा मोरणा भाजीपाला संघाचे अध्यक्ष भगवान मस्के, विजय पाटील संचालक वारणा सहकारी साखर कारखाना, राजू नेर्लेकर, लक्ष्मण भोसले, जालिंदर गलुगडे, पांडुरंग गायकवाड मार्केट कमिटी संचालक, बाजीराव सपकाळ रिळे सरपंच, सचिन पाटील सरपंच करमाळा यांच्यासह अनेक कार्यकर्ते मंगळवार बावीस एप्रिल रोजी मुंबई येथे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या राष्ट्रवादी पक्षामध्ये प्रवेश करणार आहे. शिवाजीराव नाईक व जुने सांगली जिल्ह्यातील सवंगडी तीन माजी आमदार यांच्यासोबत राष्ट्रवादीमध्ये पक्ष प्रवेश करणार आहेत. या प्रवेशामुळे जिल्ह्याच्या राजकारणातही बदल होणार आहेत. सांगली जिल्ह्याच्या राजकीय पटलावर माजी मंत्री नाईक यांच्या नाव अगदी अग्रक्रमाने घेतली जाते. जिल्हा परिषदमध्ये तेरा वर्षे अध्यक्ष म्हणून केलेले काम व त्यानंतर चार टर्म आमदार म्हणून केलेले काम संपूर्ण जिल्ह्यामध्ये आदर्शवत आहे. यामध्ये नाईक यांनी एकोणीसशे पंच्याण्णव मध्ये अपक्ष म्हणून विधानसभा निवडणूक लढवली. यात ते यशस्वी झाले. त्यावेळी जिल्ह्यासह राज्यांमधील अठरा अपक्ष आमदार यांची मूठ बांधून युती शासनाला पाठिंबा देऊन राज्यमंत्री म्हणून युती शासनात सहभागी झाले होते. त्यानंतर तीन वेळा आमदार म्हणून शिराळा विधानसभा मतदारसंघामध्ये विकास कामाचा प्रचंड मोठ्या प्रमाणावर डोंगर उभा करून वाकुर्डे योजनेसारखी महत्त्वाकांक्षी असणारी योजना मार्गी लावण्यामध्ये त्यांना यश आले. त्याचबरोबर संस्थांची उभारणी, शिराळा एमआयडीसी, मतदारसंघामध्ये रस्त्यांची केलेली भरीव काम, मोठ्या प्रमाणात फुलांची विकास कामे व जिल्ह्यातील इतर सर्व नेते मंडळींशी असणार जवळीकता, ऋणानुबंध असे फार मोठे काम वाखण्याजोगी आहे. विधानसभा निवडणुकीपासून जयंतराव पाटील, मानसिंगराव नाईक, शिवाजीराव नाईक यांच्या विविध पक्षात प्रवेश करणार असल्याच्या चर्चा सुरू होत्या.
मात्र शिवाजीराव नाईक यांनी यात आघाडी घेऊन राज्याची आर्थिक दोरी असणाऱ्या उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या राष्ट्रवादीत पक्षामध्ये प्रवेशाचा निर्णय घेतला आहे. शिवाजीराव नाईक व त्यांचे चिरंजीव जिल्हा परिषदेचे माजी सदस्य व सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेचे माजी उपाध्यक्ष रणधीर नाईक यांनी अजित पवार गटामध्ये प्रवेश करण्यासंदर्भात मतदारसंघातील विभाग वाईज आपल्या कार्यकर्त्यांची चर्चा करून निर्णय घेतला आहे.